श्री स्वामी समर्थ. आपले घर म्हणजे आपला स्वर्ग असतो. आपल्या घराचे सौंदर्य फक्त भिंतीने किंवा सजावटीने ठरत नाही, तर ते ठरतं आपल्या रोजच्या सवयींनी, सकारात्मक विचारांनी आणि घरातल्या वातावरणाने. आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार काही सोप्या आणि उपयुक्त टिप्स, ज्या तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता आणतील. चला तर मग जाणून घेऊया. सुरुवात करण्याआधीच एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यामुळे तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद सदैव प्राप्त होईल. चला तर मग आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे का, घरात नशीब प्रवेश कुठून करतो? उत्तर आहे आपल्या घराचा मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजाचे महत्त्व वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा येण्याचा सर्वात मोठा मार्ग म्हणजे मुख्य दरवाजा. या दरवाजातून संपत्ती, आरोग्य, शांती, सौख्य आणि नशीब हे सर्व घरात प्रवेश करते. म्हणून दरवाजा जर वास्तुशास्त्रानुसार असेल तर घरात सुख समृद्धी नक्की येते. दरवाजाची दिशा. नंबर 1, उत्तर दिशा, धन, व्यापार आणि नोकरीत प्रगती होते. नंबर 2, पूर्व. पूर्व दिशा, ज्ञान, यश, मान सन्मान, आरोग्य. नंबर 3, ईशान्य म्हणजेच ईशान सर्वात शुभ दिशा, लक्ष्मीचा वास इथे मानला जातो. नंबर 4, दक्षिण व पश्चिम दिशा शक्यतो टाळाव्यात. जर असा दरवाजा असेल तर त्याला योग्य वास्तू उपाय करणे आवश्यक आहे. दरवाजाचा आकार व स्वरूप. दरवाजा नेहमी मोठा आणि प्रशस्त असावा. चौकट पूर्ण तुटकी नसावी. दरवाजा उघडताना आतल्या बाजूला उघडला पाहिजे, म्हणजे ऊर्जा घरात येते. दरवाजा गडद रंगाचा न ठेवता शुभ रंग हिरवा, तपकिरी, पांढरा, क्रीम ठेवावा. दरवाजाजवळ काय ठेवावे? सुंदर तोरण म्हणजेच आंब्याची पाने, अशोकाची पाने किंवा कृत्रिम पण स्वच्छ स्वस्तिक, ओम, लक्ष्मीच्या पायाचे ठसे, सुगंधी दिवा, बल्ब, अंधार राहू नये, शुभचिन्हे जसे की गणपतीची प्रतिमा. काय ठेवू नये तर कचरा, धूळ, माती नसावी, चपलांचा ढीग दरवाजासमोर नसावा, आरसा थेट दरवाजासमोर नसावा, तुटके शोपीस किंवा वाईट प्रतीक चुकूनही लावू नये. दरवाजाजवळील नियम. दरवाजा नेहमी स्वच्छ व सजलेला असावा. घरात प्रवेश करताना उजव्या पायाने प्रवेश करा. दरवाजाच्या चौकटीवर हळद कुंकवाचे ठसे काढले तर ते अधिक शुभ मानले जाते. दरवाजाजवळ गुलाब, तुळस किंवा मनी प्लांट ठेवले तर ऊर्जा वाढते.
मुख्य दरवाजाशी संबंधित सामान्य चुका. मुख्य दरवाजे एकमेकांसमोर असतील तर नकारात्मक ऊर्जा वाढते. दरवाजाच्या समोर थेट झाड, खांब किंवा पाण्याची टाकी असल्यास वाईट परिणाम होतो. दरवाजा नेहमी घराच्या कोपऱ्यात न ठेवता भिंतीच्या मधोमध असावा. घरातील इतर दरवाजांपेक्षा मुख्य दरवाजा मोठा असावा. लाभ: जर मुख्य दरवाजा वास्तूनुसार असेल तर घरात नेहमी शांतता, सकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी वास करते. नोकरी, व्यापार आणि आरोग्य सुधारते. घरातील वाद कमी होतात. मुलांचे शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगती होते. त्यामुळे मुख्य दरवाजाकडे नेहमी लक्ष द्या. तो फक्त एक प्रवेशद्वार नाही, तर आपल्या भाग्याचे प्रवेशद्वार आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघर हे घराचे आध्यात्मिक केंद्र मानले जाते. घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी टिकवण्यासाठी देवघराची योग्य रचना व स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघर सविस्तर माहिती पाहूया. देवघराचे महत्त्व. देवघर म्हणजे घराचे हृदय व आत्मा. जिथे नियम, पूजा, ध्यान, मंत्र, जप होतो तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवघर योग्य पद्धतीने असेल तर घरात शांती, नशीब आणि प्रगती होते. देवघराची दिशा. एक, ईशान्य दिशा सर्वात शुभ दिशा, लक्ष्मी व गणपती यांचा वास. नंबर 2, पूर्व दिशा, ज्ञान, आरोग्य, यश वाढते. नंबर 3, उत्तर दिशा, धन धान्य प्राप्तीसाठी चांगली. दक्षिण, नैऋत्य, पश्चिम व आग्नेय या दिशांना देवघर ठेवणे टाळावे. देवघरातील देवी देवतांची मांडणी, मूर्ती किंवा फोटो भिंतीपासून थोड्या अंतरावर ठेवा. पाठीमागे हवा फिरावी. मूर्ती पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून ठेवाव्यात. पूजा करणारा व्यक्ती पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावा. घरात गणपती, लक्ष्मी, विष्णू, शिव, तुळस या देवतांची स्थापना चांगली. तुटलेल्या, भग्न किंवा डोळ्याशिवाय मूर्ती ठेवू नयेत. देवघरातील रचना व वस्तू काय ठेवावेत? तांब्याची किंवा पितळेची घंटा, कलश, शंख, दीपमाळ, अगरबत्ती, तुळशीचे रोप जवळ असल्यास अधिक शुभ. देवघरात नेहमी स्वच्छता, स्वच्छ पांढरे आणि पिवळे वस्त्र अंथरावे. काय ठेवू नये? लोखंडी वस्तू, चप्पल, आरसा, इलेक्ट्रॉनिक वस्तू. देवघराच्या खाली थेट बाथरूम किंवा शौचालय नको. पूजाघरात जास्त फोटो किंवा अनावश्यक देवतांची गर्दी नको.
देवघरातील दैनंदिन नियम. सकाळी व संध्याकाळी दीप, अगरबत्ती लावावी. देवांना नेहमी ताजे पाणी, फुले अर्पण करावी. आठवड्यातून एकदा देवघराची स्वच्छता, धुलाई करावी. तुटलेल्या वस्तू लगेच बाहेर काढाव्यात. देवघरात बसून मंत्र जप किंवा ध्यान करावे. रंग व सजावट. देवघरासाठी पांढरा, क्रीम, हलका पिवळा रंग सर्वोत्तम. लाल व काळा रंग टाळावा. शुभचिन्हे म्हणजे ओम, स्वस्तिक, श्री लावणे चांगले. देवघराचे फायदे. योग्य पद्धतीने असल्यास घरातील वातावरण नेहमी प्रसन्न राहते. मानसिक शांती मिळते, नकारात्मकता दूर होते. मुलामुलांच्या शिक्षणात व कुटुंबाच्या प्रगतीत मदत होते. लक्ष्मीचा वास होऊन धन व समृद्धी येते. आरोग्य सुधारते, आजारपण कमी होते. म्हणून देवघर हे फक्त पूजेपुरतं नसून घरात दैवी शक्तीचे केंद्र आहे. ते स्वच्छ, पवित्र व वास्तूत असणे खूप आवश्यक आहे. आता मी तुम्हाला स्वयंपाकघर, किचन याबद्दल वास्तुशास्त्रानुसार सविस्तर माहिती देते. घरातील स्वयंपाकघर म्हणजे फक्त जेवण बनवण्याची जागा नसून ते घराचं अन्नग्रह आणि ऊर्जा केंद्र मानलं जातं. अन्नातून जे काही आपण ग्रहण करतो त्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्य, विचार, नाती आणि संपत्तीवर होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर सविस्तर माहिती पाहूया. नंबर 1, स्वयंपाकघराचे महत्त्व. वास्तुशास्त्रात अन्न परब्रह्म म्हटले आहे. जे अन्न आपण खातो त्यावर आपल्या शरीराची ऊर्जा व मनस्थिती ठरते. त्यामुळे स्वयंपाकघर योग्य दिशेला स्वच्छ आणि व्यवस्थित असेल तर घरात आरोग्य, समृद्धी व आनंद कायम राहतो. नंबर 2, स्वयंपाकघराची योग्य दिशा. आग्नेय दिशा, साऊथ ईस्ट स्वयंपाकघरासाठी सर्वोत्तम अग्निदेवाची दिशा मानली जाते. गॅस ओटा, चुलीची व्यवस्था इथे उत्तम. उत्तर पश्चिम दिशा, नॉर्थ वेस्ट दुसरा उत्तम पर्याय. व्यापार करणाऱ्यांसाठी आणि वारंवार प्रवास करणाऱ्यांसाठी शुभ. ईशान्य, नॉर्थ ईस्ट व मध्यभाग ब्रह्मस्थान मध्य स्वयंपाकघर टाळावे. नंबर 3, गॅस स्टोव्ह व चुलीची दिशा. गॅस स्टोव्ह आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. स्वयंपाक करताना चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावा.
गॅस व पाणी एकमेकांच्या जवळ नसावे. नंबर 4, सिंक, पाणी व ड्रेनेज. सिंक, पाण्याची टाकी, ड्रेनेज नेहमी ईशान्य किंवा उत्तर दिशेला असावे. गॅस व पाण्याचा संयोग टाळावा, कारण पाणी व अग्नी विरोधी तत्व आहेत. नंबर 5, फ्रीज, मायक्रोवेव्ह व electronics. Fridge, microwave, mixer, oven इत्यादी वस्तू दक्षिण, पश्चिम किंवा पश्चिम दिशेला ठेवाव्यात. दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम दिशेला ठेवाव्यात. फ्रीज व गॅस एकत्र ठेवू नका. नंबर 6, भांडी व साठवणूक. धान्य, डाळी, तूप, तेल, मसाले दक्षिण किंवा पश्चिम भिंतीला ठेवावे. रिकामे डबे, तुटकी भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका. तांब्याची भांडी व पितळेची वास्तू वापरल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 7, रंग व सजावट. स्वयंपाकघरासाठी पिवळा रंग, नारंगी, हलका हिरवा, पांढरा रंग उत्तम. काळा, गडद निळा रंग टाळावा. भिंतीवर शुभचिन्हे, स्वस्तिक, आरोग्यदायी चित्रे लावू शकता. नंबर 8, स्वच्छता व दैनंदिन नियम. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा. अन्न वाया जाऊ देऊ नका. रोज रात्री झोपण्यापूर्वी गॅस स्टोव्ह स्वच्छ धुवून झाकून ठेवा. झुरळे, किडे यांची वाढ होऊ नये म्हणून आठवड्यातून एकदा स्वच्छ धुलाई करा. स्वयंपाकघरात हसत खेळत आनंदाने स्वयंपाक करावा. नंबर 9, फायदे. योग्य पद्धतीने असल्यास घरातील आरोग्य सुधारते, पैसा व संपत्ती टिकून राहते, कुटुंबातील नाती गोड राहतात, मानसिक शांती मिळते, घरात लक्ष्मीचा वास होतो. थोडक्यात स्वयंपाकघर हे घरातील समृद्धी व आरोग्याचे गुपित केंद्र आहे. त्याची योग्य दिशा, स्वच्छता, नियोजन केल्यास घरात नेहमी आनंद व सौख्य नांदते. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची पद्धत म्हणजेच शयन म्हणजेच स्लीपिंग पोझिशन अँड डायरेक्शन हे आरोग्य, मनशांती व घरातील आनंदासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. चुकीच्या दिशेला झोपल्यास ऊर्जा प्रवाह बिघडतो, झोप नीट लागत नाही, आरोग्यावर व नात्यावर वाईट परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची पद्धत. नंबर 1, झोपण्याची दिशा. हेड डायरेक्शन दक्षिण दिशेला डोके ठेवून झोपणे सर्वोत्तम. दीर्घायुष्य, चांगले आरोग्य आणि मानसिक शांती मिळते. घरातील सौहार्द टिकते. नंबर 2, पूर्व दिशेला डोके ठेवून झोपणे दुसरा उत्तम पर्याय. विद्यार्थ्यांसाठी आणि अभ्यास करणाऱ्यांसाठी उत्तम, स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता मिळते. नंबर 3, पश्चिम दिशेला डोके ठेवणे फारशी हानी नाही, पण प्रगती मंदावते, मानसिक अस्थिरता वाढू शकते. नंबर 4, उत्तर दिशेला डोके ठेवणे टाळावे. ऊर्जा प्रवाह उलटा होतो, झोप नीट लागत नाही, रक्तदाब, मानसिक त्रास, स्वप्नभंग होतो. झोपण्याची पद्धत, पोश्चर. डाव्या कुशीवर झोपणे, लेफ्ट साईड स्लीपिंग. पचन चांगले होते, हृदयाला आराम मिळतो. उजव्या कुशीवर झोपणे शांती व स्थैर्य मिळते, पण अतिरेक टाळावा.
नंबर 1, पोटावर झोपणे अजिबात योग्य नाही, कारण पोटावर व हृदयावर दाब येतो. नंबर 2, पाठ झोपणे म्हणजेच सपाट झोपणे झोप योग्य, पण लांब काळ झोपल्यास घोरणे किंवा श्वसनात अडथळे येऊ शकतात. नंबर 3, शयनकक्षाची दिशा, बेडरूम प्लेसमेंट. घरातील दक्षिण पश्चिम म्हणजेच साऊथ वेस्ट भाग शयनकक्षासाठी सर्वात चांगला. ईशान्य नॉर्थ ईस्ट व आग्नेय म्हणजेच साऊथ ईस्ट भागात शयनकक्ष टाळावे. विवाहित दाम्पत्यासाठी दक्षिण पश्चिम कक्ष उत्तम मानला जातो. नंबर 4, झोपताना पाळावयाच्या गोष्टी. पलंग नेहमी लाकडाचा असावा, लोखंडी टाळावा. पलंग थेट जमिनीवर ठेवू नये, थोडा उंच असावा. पलंगावर गादी स्वच्छ, सुगंधी व आरामदायक असावी. शयनकक्षात देवघर, पाणी साठवणूक, आरसे पलंगासमोर ठेवू नयेत. झोपण्यापूर्वी मोबाईल, टीव्ही, नकारात्मक चर्चा टाळाव्यात. झोपण्यापूर्वी दीप लावणे, हलकी प्रार्थना किंवा सकारात्मक विचार करणे शुभ असते. योग्य पद्धतीने झोपल्यास फायदे: चांगली झोप लागते, आरोग्य उत्तम राहते, नाती व संबंध गोड राहतात, लक्ष्मीचा वास घरात टिकतो, मन शांत राहते व दिवस उत्साहाने सुरू होतो. थोडक्यात, डोकं दक्षिण किंवा पूर्व दिशेला ठेवून स्वच्छ व सकारात्मक वातावरणात झोपणे हीच योग्य वास्तुशास्त्रीय पद्धत आहे. घरातील वातावरण. घरातील वातावरण हे वास्तुशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर आरोग्य, आनंद, प्रेम, प्रगती आणि संपत्ती आपोआप टिकते. पण घरात नकारात्मक ऊर्जा वाढली तर भांडण, तणाव, अडथळे आणि आजार वाढू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील वातावरण कसे ठेवावे? नंबर 1, स्वच्छता आणि प्रकाश. घरात नेहमी स्वच्छता व नीटनेटकेपणा ठेवा. घरात अंधारे कोपरे ठेवू नका. नैसर्गिक प्रकाश किंवा दिव्यांचा उजेड असावा. घरात हवा खेळती राहील याची काळजी घ्या. नंबर 2, मुख्य दरवाजा. घराचा दरवाजा हा सकारात्मक ऊर्जा प्रवेशाचा मार्ग आहे. दरवाजा स्वच्छ, आकर्षक आणि दिवा तोरणाने सजवलेला ठेवा. दरवाजापुढे कचरा, चपलांचा ढीग किंवा तुटक्या वस्तू ठेवू नका. नंबर 3, देवघर. प्रार्थना घरात देवघर व प्रार्थना. घरात देवघर असल्यास ईशान्य दिशेला ठेवा. रोज सकाळ संध्याकाळी दीप लावा, घंटानाद करा. प्रार्थना केल्याने वातावरण शांत आणि ऊर्जावान होते. नंबर 4, पाणी आणि झाडे. घरात ताजे पाणी आणि फुलं, हिरवी झाडे ठेवा. तुळशी, मनी प्लांट, बांबू, लिंबू झाड हे घरातील सकारात्मकतेसाठी चांगले असतात. काटेरी किंवा काटेरी झाडं घरात ठेवू नका.
नंबर 5, सुगंधी आणि ध्वनी. संध्याकाळी घरात अगरबत्ती, धूप, कापूर किंवा गंध वापरा. मंद स्वरातील भजन, श्लोक किंवा हलकी संगीत लावल्याने नकारात्मकता नाहीशी होते. नंबर 6, रंग आणि सजावट. घराच्या भिंतीवर हलके व शांत रंग म्हणजे पांढरा हलका, पिवळा फिकट निळा, हिरवा हे रंग वापरा. नकारात्मक चित्रे म्हणजेच रडणारी माणसं, युद्ध, काटे, वाघ, सिंहाचे फोटो टाळा. सूर्योदय प्रवाह, फुले, बाळांची चित्रे सकारात्मक ऊर्जा आणतात. नंबर 7, कुटुंबियांमधील संवाद. घरात भांडण, आरडाओरडा किंवा नकारात्मक बोलणे टाळा. प्रेमळ संवाद, हसणे, खेळणे व एकत्र जेवण केल्याने वातावरण अधिक शुभ होते. दररोजचे छोटे उपाय. सकाळी घरात शंखनाद करावा. आठवड्यातून एकदा मिठाचे पाणी शिंपडल्याने वाईट शक्ती दूर जातात. संध्याकाळी मुख्य दरवाजात दिवा लावावा. घरातील आरसे नीट योग्य जागी ठेवावेत. पलंगासमोर आरसा नसावा. सकारात्मक वातावरणामुळे फायदे. कुटुंबातील प्रेम आणि सौहार्द टिकते. मानसिक शांती व आरोग्य चांगले राहते. कामात प्रगती व यश मिळते. लक्ष्मीचा वास घरात टिकतो. घर पाहुण्यांनाही आकर्षक व प्रसन्न वाटते. म्हणजेच स्वच्छता प्लस प्रार्थना प्लस सुगंध प्लस हसू बरोबर आनंदी घराचे वातावरण. आरोग्य आणि सकारात्मकता हे दोन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत. वास्तुशास्त्र, आयुर्वेद आणि दैनंदिन जीवनातील साध्या गोष्टी पाळल्या तर शरीर निरोगी राहते आणि मन प्रसन्न राहते. आरोग्य आणि सकारात्मकता राखण्यासाठी वास्तू प्लस जीवनशैली उपाय. सकाळची सुरुवात सूर्योदयापूर्वी उठणे आणि ताजी हवा घेणे. दरवाजा उघडून सूर्यप्रकाश घरात येऊ द्या. सकाळी शंखनाद, घंटानाद किंवा मंत्रोच्चार केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. स्वच्छता. घर, अंगण आणि स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे. अंधारे, धुळकट कोपरे नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. शौचालय व बाथरूम रोज धुवावे. पाणी आणि निसर्ग. घरात ताजे पाणी, मनी प्लांट, तुळशी, लकी बांबू अशी झाडे ठेवा. एक छोटं पाण्याचं भांडं पक्ष्यांसाठी ठेवल्यास घरात पुण्य आणि सकारात्मकता मिळते. आहार ताजे, शुद्ध आणि सात्विक अन्न खावे. जेवताना शांतपणे बसून आभार मानून जेवावे. पोट जड करणारे अति तेलकट, तुपकट अन्न टाळावे. सुगंध आणि ध्वनी. सकाळ व संध्याकाळी धूप, कापूर, अगरबत्ती लावा. शांत आनंदी संगीत किंवा भजन वाजवा. घरात नकारात्मक बोलणे, आरडाओरडा, शिवीगाळ टाळा. कुटुंबियांसोबत वेळ. दररोज एकत्र बसून जेवा, चर्चा करा. हसणे, खेळणे आणि एकमेकांना प्रोत्साहन देणे यामुळे सकारात्मकता वाढते. आरोग्यासाठी छोटे उपाय.
रोज 15 ते 30 मिनिटे चालणे, योग किंवा प्राणायाम करा. दररोज कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी प्या. आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने घर पुसल्याने नकारात्मकता कमी होते. घरात तुळशीचे झाड आरोग्यासाठी व सकारात्मकतेसाठी अत्यंत शुभ आहे. फायदे: शरीर निरोगी राहते, मन शांत व प्रसन्न राहते, घरात सौहार्द आणि आनंद वाढतो, कामात लक्ष व एकाग्रता टिकते, संपत्ती व प्रगतीचे मार्ग उघडतात. थोडक्यात, सूर्यप्रकाश प्लस स्वच्छता प्लस सात्विक आहार प्लस झोप, सकारात्मक विचार बरोबर आरोग्य प्लस आनंद प्लस समृद्धी व पैसा, वेल्थ अँड प्रॉपर्टी हे प्रत्येकाला हवे असते आणि वास्तुशास्त्रात यासाठी खास उपाय सांगितलेले आहेत. घरात सकारात्मक ऊर्जा, योग्य दिशा, स्वच्छता आणि काही सोपे उपाय केले तर लक्ष्मीचा वास टिकतो व पैशांचा ओघ वाढतो. वास्तुशास्त्रानुसार समृद्धी व पैसा वाढवण्यासाठी उपाय. नंबर 1, मुख्य दरवाजा स्वच्छ व सुंदर आकर्षक ठेवा. दरवाजाला तोरण, स्वस्तिक, ओम, शुभ लाभ अशी चिन्हे लावा. दरवाजासमोर कचरा, तुटक्या वस्तू, जोडे ठेवू नका. संध्याकाळी दरवाजात दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. नंबर 2, देवघर आणि लक्ष्मीपूजन. देवघर ईशान्य कोपऱ्यात असावे. रोज देवी लक्ष्मी व कुबेराची प्रार्थना करा. शुक्रवार किंवा पौर्णिमेला देवीला कमळाचे फूल, अगरबत्ती व गोड नैवेद्य अर्पण करा. नंबर 3, घरात स्वच्छता. लक्ष्मीला अस्वच्छ व अस्ताव्यस्त घर आवडत नाही. तुटक्या वस्तू, जुनी झाडं, तुटलेली भांडी घरात ठेवू नका. रोज संध्याकाळी झाडलोट करून दिवा लावा. नंबर 4, पाणी व झाडे. घरात तुळस, मनी प्लांट, लिंबू झाड, बांबू किंवा कमळ ठेवा. वाहते पाणी राहणे म्हणजेच लहान फाउंटन, मत्स्यालय लक्ष्मीला आकर्षित करते. घाणेरडे पाणी ठेवू नका. नेहमी ताजे पाणी ठेवा. रोज पाणी बदला. पैशांची जागा, तिजोरी किंवा पैशांचे कपाट दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला ठेवावे. ती ईशान्येला तोंड करून उघडावी. तिजोरीत लाल कपडावर ठेवलेले चांदीचे नाणे शुभ मानले जाते. नंबर 6, प्रकाश व सुगंध. घरात अंधारे कोपरे राहू नयेत. प्रत्येक खोलीत पुरेसा प्रकाश व वारा असावा. संध्याकाळी धूप, अगरबत्ती, कापूर लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 7, रंग व सजावट. पिवळा, लाल, हिरवा व सोनेरी रंग समृद्धीचे प्रतीक आहे. घरात सकारात्मक चित्रे जसे सूर्योदय, धान्य, नाणे, कमळ, वाहते पाणी यांचे चित्र लावा. रडणारी माणसं, काटेरी झाडं, वाळवंट यांची चित्रे टाळा.
नंबर 8, छोटे उपाय. शुक्रवारी झाडू विकत आणून घरात ठेवल्यास धनलाभ होतो असे मानले जाते. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावल्याने लक्ष्मीचा वास होतो. हळद कुंकू लावलेले नारळ तिजोरीत ठेवणे शुभ. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तिजोरीला गंध, फुले व दिवा लावा. फायदे: घरात धनसंपत्ती व ऐश्वर वाढते. कुटुंबात समाधान आणि आनंद राहतो. व्यवसाय व नोकरीत प्रगतीचे मार्ग खुलतात. अचानक येणारे खर्च कमी होतात. लक्ष्मीचा वास घरात टिकतो. थोडक्यात स्वच्छता, योग्य दिशा, लक्ष्मीपूजन, सकारात्मकता बरोबर समृद्धी व पैसा, नाती, आनंद हे घरातली खरी समृद्धी आहे. घर सुंदर असलं तरी जर त्या नात्यांमध्ये प्रेम, आदर आणि एकमेकांची साथ नसेल तर सुख मिळत नाही. वास्तुशास्त्रात आणि दैनंदिन जीवनशैलीत काही सोपे उपाय सांगितलेले आहेत, ज्यामुळे घरात प्रेम, एकोपा, शांतता आणि आनंद वाढतो. नाती व आनंद वाढवण्यासाठी वास्तू आणि जीवनशैली उपाय. नंबर 1, बेडरूम. पती पत्नीच्या बेडरूममध्ये फिकट गुलाबी, क्रीम किंवा हलका हिरवा रंग ठेवा. पती पत्नीच्या बेडरूममध्ये देवी देवतांची किंवा मृतांचे फोटो ठेवू नका. बेडरूम नेहमी स्वच्छ, हवेशीर आणि सुवासिक असावा. नंबर 2, देवघर. हे देवघरात रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. कुटुंब एकत्र प्रार्थना केली तर एकोपा आणि आपुलकी वाढते. नंबर 3, बैठक खोली. हॉलमध्ये कुटुंब एकत्र वेळ घालवावा. कुटुंबाने हसऱ्या आनंदी कुटुंबाचे चित्र, फुलं किंवा सकारात्मक चित्र लावा. घरात वाद निर्माण करणारे, दुःख, हिंसात्मक चित्र टाळा. नंबर 4, संवाद व वर्तन. रोज थोडा थोडा वेळ कुटुंबासोबत बसा, चहा प्या, जेवा, एकमेकांचे प्रश्न शांतपणे ऐका. आभार मानणे, कौतुक करणे ही छोटी पण प्रभावी कृती नाती घट्ट करतात. नंबर 5, अन्न आणि स्वयंपाकघर. एकत्र जेवण करणे हा आनंदाचा मोठा भाग आहे. जेवताना मोबाईल किंवा TV बाजूला ठेवून संवाद साधा. स्वयंपाकघरात नेहमी ताजे व सात्विक अन्न शिजवा. नंबर 6, दिशा व ऊर्जा. ईशान्य व पूर्व दिशेचा वापर जास्त करा. शांतता, सकारात्मकता मिळते. दक्षिण, पश्चिम, नैऋत्य बाजूला घर मालकाचे बेडरूम ठेवा, यामुळे स्थैर्य मिळते. घरात अंधार, धूळ, नकारात्मकता वाढू देऊ नका. नंबर 7, छोटे उपाय. शुक्रवार किंवा पौर्णिमेला कुटुंबासोबत दिवा लावून प्रार्थना करा. घरात सुगंधी फुले, धूप, अगरबत्ती यांचा वापर करा. आठवड्यातून एकदा सर्व कुटुंब एकत्र जेवायला किंवा फिरायला नक्की जा. एकमेकांना छोट्या छोट्या भेटवस्तू द्या, आपुलकी वाढते. फायदे: पती पत्नी व कुटुंबियांमध्ये प्रेम, विश्वास व स्थैर्य वाढते. घरातील भांडण, वादविवाद कमी होतात. मुलांमध्ये आदर, शिस्त आणि आनंद निर्माण होतो. घरातील वातावरण हलकं, आनंदी आणि शांत राहतं. खरी समृद्धी म्हणजेच आपुलकी व आनंद मिळतो. थोडक्यात, स्वच्छ घर अधिक सकारात्मक चित्र अधिक एकत्र वेळ आणि अधिक प्रेमळ वर्तन बरोबर नाती घट्ट आणि आनंद दुप्पट होतो. शेवट, घर मोठं असो वा छोटं, खऱ्या अर्थाने सुख तेव्हा मिळतं जेव्हा नाती जपली जातात, प्रेमानं बोललं जातं आणि एकत्र हसत खेळत वेळ घालवला जातो. वास्तुशास्त्र सांगतं, स्वच्छता, सूर्यप्रकाश, प्रार्थना आणि सकारात्मक विचार हे घरात ऊर्जा आणतात. पण खरी सकारात्मकता ही कुटुंबियांच्या हसऱ्या चेहऱ्यात, एकमेकांच्या आधारात आणि प्रेमळ नात्यात जडलेली असते. म्हणूनच घरात नेहमी प्रेमाची गोडी, नात्याची ऊब आणि आनंदाचा सुगंध दरवळू द्या. तेव्हाच तुमचं घर खरंच सुख, समृद्धी आणि समाधानाचे मंदिर बनेल. मित्रांनो, घर सुंदर दिसावं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याहूनही सुंदर बनवतात ती आपल्या नात्यांची गोडी आणि एकमेकांवरचं प्रेम. घरात हसू, आनंद आणि आपुलकी नांदू द्या, तेव्हाच प्रत्येक दिवस खऱ्या अर्थाने सुखी होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे आम्हाला खूप खूप प्रोत्साहन मिळते. तुमच्यापर्यंत असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आम्हाला ऊर्जा मिळते. श्री स्वामी समर्थ.